वाहतूक कोंडीस कारणीभूत ठरलेल्या गायमुख घाटातील रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू झालं असून वसई तालुक्यात अवजड वाहनांना थांबवण्यासाठी पर्याय शोधले जात आहेत. सकाळ आणि संध्याकाळी अवजड वाहतूक बंद केल्यानं ठाणेकरांना काहीसा दिलासा मिळालाय. गायमुखचा रस्ता 60 फुटी करण्यासाठी वनविभागाकडे परवानगी मागण्यात आली आहे. खाजगी संस्था नेमून खड्डेमुक्त ठाणे तसंच कृषीवरील प्रक्रिया प्रकल्प आणि सुरण लागवड असे अभिनव प्रकल्प राबवले जाणार असल्याचं जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी ठाणे जिल्हाधिकारी पदाची सूत्र स्वीकारल्यानंतर 50 दिवसांनी पत्रकारांशी संवाद साधताना ठाणे जिल्ह्यातील पर्यटनाला चालना, कृषी, वाहतूक समस्यांची सोडवणूक, नवीन जुन्या प्रकल्पांची सद्यस्थिती आणि त्यावरील मार्ग कसे काढले जातील हे स्पष्ट केलं. ठाणे जिल्ह्यातील 39 पर्यटन स्थळांचा विकास केला जात असून त्यातील काही पर्यटन स्थळांना भेटी दिल्याचंही त्यांनी सांगितलं. येऊर, माहुलीगड, माळशेज घाट, काळू नदी बॅकवॉटर, तानसा, अंबरनाथ, मलंगगड ट्रॉली याबाबत निधी मंजूर झाला असून ती कामं मार्गी लावण्याचं करण्यात येणार आहे. ठाणे जिल्ह्यातील कृषी क्षेत्रात प्रोसेसिंग प्रक्रियेला चालना देऊन शेतकऱ्यांना सक्षम केलं जाईल. शाळांचं सक्षमीकरण, जमिनीचा डाटा बँक, रस्ते सुरक्षा समितीचं प्रभावी काम करण्यावर लक्ष केंद्रित केलं जाईल. ठाणे जिल्ह्यातील खारफुटीच्या संरक्षणासाठी काम केलं जात असून सरकारी जमिनींवरील अनधिकृत बांधकामांवर कारवाई केली जात असल्याचंही त्यांनी सांगितलं.